श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार. विषय आहे करिअर निवडताना घ्यायची काळजी.
आपण ह्या चर्चा करतो आहोत की करिअर निवडण्याची आज आवश्यकता का आहे. तर सध्या समाजामध्ये खूप प्रकारचे वेगवेगळे विकासाचे मार्ग उपलब्ध होत आहेत, खूप प्रकारची कामं निर्माण होत आहेत, खूप प्रकारच्या विविध संधी समाजामध्ये आपल्याला उपलब्ध असतात आणि म्हणून आपण त्याच्यातलं नेमकं काय करायचं हे कोणीतरी दुसरा ठरवेल किंवा आपोआप ठरेल असा जो पूर्वीचा मार्ग होता तो जर चोखाळत राहिलो आपण आणि त्याच्यावर भरोसा ठेवला तर शक्यता आहे की आपल्याला अधिक एखादी चांगलं काम करण्याची संधी होती ती आपल्याला उपलब्ध होणार नाही. उदाहरण बघूया आपण एक. सर्वसाधारणपणे सर्व पालकांना असं वाटतं की दहावी झाल्यानंतर भरपूर मार्क घेऊन चांगल्या कॉलेजमध्ये सायन्सला गेला बाजार, कॉमर्सला, अगदी अगदी काहीच नाही तर आर्ट्समधल्या चांगल्या विषयामध्ये पदवी घेऊया आणि पुढे जाऊया. खरं तर आता शिक्षणाने इतके विविध मार्ग मुलांसाठी मुलींसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, इतक्या प्रकारचे कोर्सेस वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध आहेत, सरकारी पातळीवर पण उपलब्ध आहेत, I T आयमध्ये उपलब्ध आहेत, खाजगी संस्था हे कोर्सेस उपलब्ध करून देत आहेत आणि याच्यामधनं चांगलं करिअर निवडण्याची संधीसुद्धा आपल्याला मिळते. तेव्हा म्हणून आताच्या युगामध्ये आपल्या भविष्याचं नियोजन करताना आपण कशात करिअर करणार आहे याचा थोडा थांबून विचार करूया. अर्थात हा विचार करायचा असेल तर कोऱ्या पाटीवर नाही करता येणार, आपल्याला माहिती जमवावी लागेल. तेव्हा करिअर निवडायचं असेल तर पहिली गोष्ट ही आहे की माहिती जमा करा. माहिती जमा करण्याचा आपल्या हातात केव्हाही चोवीस तास उपलब्ध असलेला सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे गुगल सर्च. आपण आपल्या लॅपटॉपवर, आपल्या कॉम्प्युटरवर किंवा अगदी आपल्या मोबाईलवर आपल्याला एखादं समजा हॉटेलमध्ये करिअर करायचं आहे किंवा आपल्याला पर्यटनामध्ये जास्त आवड आहे असं आपल्याला वाटतंय तर तेवढं टाका आणि तुम्हाला कुठे कुठे काय काय संधी उपलब्ध आहेत याचा नुसता खजिना मिळेल. पर्यटनामध्ये, हॉटेलिंगमध्ये किंवा अगदी इंजिनिअरिंगमध्ये आज कुठले पर्याय उपलब्ध आहेत, कुठले मार्ग उपलब्ध आहेत, कुठल्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि त्याहून जास्त हल्लीचा बझवर्ड आहे स्टार्टअप, स्वतःचा व्यवसाय सुरू करणं, त्याचे काय काय मार्ग उपलब्ध आहेत, यासाठी आपल्याला कोण आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देऊ शकतं, अशा विविध प्रकारचे माहितीचा स्रोत आपल्याला ह्या सर्चमधनं मिळतो. याचबरोबर सरकारच्या वतीने देखील करिअर गायडन्स किंवा व्होकेशनल गायडन्सचे माहिती देणारी केंद्र अनेक ठिकाणी उपलब्ध आहेत, शहरांमध्ये उपलब्ध आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याची माहिती काढून आपण तिथूनही माहिती गोळा करू शकतो.
आणि तिसरं, आपल्याला माहिती असलेला एखादा वेगळ्या करिअरमध्ये किंवा आपल्याला ज्याच्यामध्ये करिअर करायचं आहे त्याच्यामधला एखादा माहितीतला एक जाणकार माणूस असेल आपल्याला, तर त्याची भेट घेऊन आपण त्याची व्यवस्थित मुलाखत घेऊ शकतो. तेव्हा लक्षात असू द्या, आपल्याला आपल्या करिअरचं नियोजन करायचं असेल तर शाळेमध्ये कशी एक एक विषयाची वही असते, मराठीची वही, इंग्रजीची वही, तशी दहावी झाल्यानंतर आता करिअर नियोजनाची एक वही करूया आणि आपल्याला जी जी माहिती मिळेल ती आपण त्या वहीमध्ये टिपून ठेवूया, नोंदवून ठेवूया. कोणाचा फोन नंबर मिळाला, कोणाचं नाव समजलं, कोणाचं तरी काहीतरी अर्धवट माहिती मिळाली, नोंदवून ठेवा, कधीतरी कोणाला तरी उपयोगी पडेल. आणि समजा तुमचं एकदा सगळं करिअर झालं निश्चित, आता त्या वहीची गरज नाही, तर ती वही शेजारच्या मित्राला देता येईल, आपल्या लहान बहिणीला देता येईल, आणखीन कोणाला तरी देता येईल. तेव्हा या माहितीचा जो खजिना आहे तो या निमित्ताने बनवून ठेवा आणि जेवढी माहिती तुम्ही जास्त जमवाल तेवढी तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये करिअरच्या कोणत्या कोणत्या वाटा आहेत त्या माहिती होईल आणि त्यातनं निवड सोपी होईल.
करिअर निवडताना घ्यायची काळजी, डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.